आपण मेडिकल स्टोअर्समधून औषधे घेऊन येतो. डॉक्टर लिहून देतात चिठ्ठी, आपण मेडिकल स्टोअर्समध्ये जातो, ती औषधे घेतो. घेतल्यानंतर जाणकार जो असतो तो लगेच त्या औषधाच्या पॉकेटवरची माहिती वाचतो, पाहतो. तर त्या माहितीमध्ये पॉकेटवर दोन तारखा लिहिलेल्या असतात बघा. पहिली तारीख असते हे औषध निर्माण झालंय केव्हा,
केव्हा
ही तारीख असते
मला नॉर्मल
जानेवारी 2021. औषध निर्मितीची तारीख जानेवारी 2021. आणि त्यानंतर खाली पुन्हा दुसरी तारीख असते
आले कधी तो एक्सपायरी
जानेवारी 2024. ही तारीख कसली असते?
एक्सपायर संपण्याची.
हे औषध आता संपलं, या तारखेपर्यंत, या जानेवारी महिन्यापर्यंत हे औषध चालत होत. या औषधाची क्षमता कंपनीनेच सांगितली की औषध जानेवारी 24 पर्यंत चालणार आहे. जानेवारी 24 तर जानेवारी ओलांडला, फेब्रुवारी का सुरू झाला की ते औषध चालू शकत नाही, ते औषध फेकून द्यायचं.
बापरे, ते वाट बघायला.
जर कोणी एखादा मेडिकल स्टोअर्सवाला ते औषध चालू लागला तर त्याच्यावर केस होऊ शकते, तो दोषी ठरू शकतो.
हम्म.
कारण कंपनीनेच त्या औषधाची क्षमता तिथपर्यंत सांगितलेली आहे. त्या कालावधीनंतर कदाचित त्या औषधाचा दुष्परिणामही होण्याची शक्यता असते. म्हणून कंपनीने त्याची मर्यादा ठरवली, इथपर्यंत हे औषध उपयोगाचं आहे, आता नाही. तशी इतर साधना जी होती त्या इतर साधनांचा काल होता कृतयुगात, त्रेतायुगात, द्वापारयुगात. बस, आता त्या साधनांचा उपयोग नाही, कलियुग सुरू झाले. कलियुगात ती साधना आता कालबाह्य झाली. नामचिंतन हेच कलियुगात उत्तम साधन आहे. हरेर नाम हरेर नाम हरेर नामैव केवलम कलौ नास्तेव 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 गतिरन्यथा. एक कलिसंतरण नावाचं उपनिषद आहे. त्या कलिसंतरण नावाच्या उपनिषदामध्ये हा प्रश्न उद्धृत केलेला आहे की कली तर भयानक आहे, मग या भयानक कलीतून तरुण जाण्याकरता मार्ग काय असा प्रश्न विचारण्यात आला असताना त्याचं उत्तर दिले की कलियुगात भयानक या परिस्थितीतून जर तरुण जायचं असेल, बाहेर पडायचं असेल तर हरिनाम हे साधन कलियुगात उपयोगाचं आहे. आणि त्याकरता तिथे मंत्र सांगितला, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हा मंत्र जो आपण प्रवचनाच्या आरंभी म्हणत असतो, हा मंत्र त्या कली संतरण नावाच्या उपनिषदातील आहे. कलियुगात तरुण जाण्याकरता हरिनाम हेच साधन आहे. हे साधन सोडून अन्य साधनाच्या नादी लागू नका. अनेक नका काही गाबाळाचे भरी, पडो येते थोरी नागवर. मग काय करा, हरी हरी तुम्ही म्हणा रे अन्य साधनांच्या भानगडीत पडू नका.
सकळ.
कलियुगात हेच उत्तम साधन आहे. पूर्वीची साधन त्या काळात चालत होती, आता ती कालबाह्य झालेली आहे. म्हणून आमचं तुम्हाला आग्रह आहे, गायनाचे वाहे टाळी साधन कली उत्तम आहे. कली भयानक आहे, भयानक पाप घडवणार आहे. कलियुग म्हणजे पापाचा ओतीव पुतळा आहे. तुकोबाराय म्हणतात कली पापाची मूर्ती, पापाची मूर्ती आहे. कलियुग म्हणजे भयानक पाप घडवणार आहे. चांगल्या चांगल्यांच्या बुद्धीत भ्रंश निर्माण करतो, तोही पाप करायला लागतो. कलियुगात वाईटच माणसं पाप करतात असं नाही, चांगली चांगली माणसं पाप करतायत. तुम्ही म्हणाल कशावरून म्हणता? तुम्ही म्हणता याच्यावरून मी म्हणतो. तुम्ही सगळे म्हणता, मला त्याचं काय वाटत नाही. तो मूर्खच आहे, तो नालायक आहे, त्याने असं केलं म्हणून मला त्याचं काय वाटत नाही. पण हा तर शहाणा होतो ना तिथं, याने असं करावं का म्हणताय की नाही तुम्ही? हा तर शहाणा होता ना, मग याने असं करावं का? तो तर नालायकच आहे, तो मूर्ख, त्याला काही कळत नाही त्याचं. पण हा तर शहाणा होता ना, याने असं करावं का म्हणताय की नाही? म्हणजे याचा अर्थ काय, कलियुगात शहाणे बिघडायला लागले. पाप कशाला म्हणावं, पुण्य कशाला म्हणावं हे ज्यांना कळत नाही त्यांच्याकडून पाप घडे नाका. पण ज्यांना कळतंय याला म्हणतात पाप, याला म्हणतात पुण्य, असं करू नये तसं करावं, असं कंबर बांधून फेटा बांधून लोकांना सांगणारे तेही पाप करतात. अर्जुनाचा प्रश्न आहे, अथ केन प्रयुक्तोयम पापं चरति पुरुषा. ज्ञानोबारायांच्या याच्यावरची ओवी मार्मिक आहे. देवा हे ऐसे कैसे जे ज्ञानियाचे मती भ्रंशे, मार्ग सांडून अनारसे चालत देखो. देवा असं होतंय कसं काय? ज्ञानाच्या बुद्धीमध्ये भ्रंश निर्माण होतो आणि ते योग्य मार्ग सोडून वाम मार्गाने जातात. पाप करू नये याला म्हणतात पाप, असं करू नये तसं करू नये म्हणणारेच पाप का करतात? चांगल्या चांगल्यांच्या बुद्धीत भ्रंश घडवणारा हा कली आहे. आपल्याला मुख्य उदाहरण लक्षात आणून देतो, विस्तार करत नाही. द्वापार युग संपलं, कृष्ण अवतार संपला, कलियुग सुरू झालं. राजा परीक्षिती राज्यकारभार करू लागला. परीक्षितीच्या लक्षात आलं हा कली आपलं राज्य सुरळीत होऊ देणार नाही, म्हणून परीक्षितीने धाडसी निर्णय घेतला आणि कलीला डांबून टाकलं, स्थानबद्ध केलं. तेव्हा कली म्हणू लागला, राजे आपण थोर राजे आहात, मला असं स्थानबद्ध का? तू मोकळा राहिला तर माझं राज्य व्यवस्थित चालणार नाही. तू चांगल्या चांगल्यांच्या बुद्धीत भ्रंश निर्माण करणार आहे. नलराजाच्या शरीरात तू प्रवेश केला, काय घडवलं? भयानक आहे. म्हणून तुम्ही बघा, गणेशोत्सव आला, नवरात्र उत्सव आला की प्रशासन एक बारकाईने लक्षात घेतात. काही अशा महापुरुषांना अशा उत्सवाच्या वेळेला उचलतात, आहे की नाही, आणि कुठेतरी नेऊन ठेवतात. 10 दिवस तुम्ही इथंच राहा, तुमची सगळी सोय, तुम्ही बाहेर राहिलात तर उत्सव सुरळीत होणार. परीक्षिती म्हटला तुम्ही व्यवस्थित घडू देणार नाही म्हणून थांब. पण तो पुन्हा पुन्हा म्हणून आल्यानंतर विस्ताराने सांगत नाही. परीक्षितीला म्हणला, मला एखादी तरी चांगली जागा द्या. परीक्षिती कसा भारावला गेला आणि एक चांगली जागा दिली, सोन्यात राहिला. सोन्यात राहिला, जागा दिला, त्याला आनंद झाला. लगेच समोर एक सोन्याचा मुकुट होता, त्याच्यात तो शिरला खाली आणि तोच मुकुट डोक्यावर धारण करून परीक्षित राजा शिकारीला गेला. तहानेने व्याकुळ झाला, पाणी पाणी करतो, पाणी नाही मिळत. एका ऋषीचा आश्रम लागला, इथे पाणी मिळेल म्हणून तिथे गेला. ऋषी समाधी अवस्थेमध्ये होते, बाहेर जगताची काहीच खबर नव्हती.
मुनीजी, मी राजा परीक्षिती आहे, तहानेने व्याकुळ झालेलो आहे, मला पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. पण ते या बाह्य जगतात नव्हतेच, समाधी अवस्थेमध्ये होते. त्यांच्याकडून हे काही घडलं नाही. मुकुटात असणारा कली, त्या कलीने दिला ना धक्का परीक्षितीला. हे ऋषी उद्दंड झालेत, मागूनही पाणी देत नाहीत. आपल्याकडे आल्यानंतर आपल्याला सांगतात आलेल्या अतिथीचा सन्मान करा, आदर करा, पाणी द्या, अन्न द्या. आणि यांच्याकडे आल्यावर मागूनही पाणी मिळत नाही. हे सर्पाच्या जातीचे आहेत, यांना यांची जागा दाखवली पाहिजे, यांची निर्भत्सना केली पाहिजे. इकडे तिकडे पाहिलं, मेलेला सर्प पडलेला होता, तो बाणाच्या टोकाने उचलला आणि ऋषीच्या गळ्यात अडकवला. ऋषीपुत्र शृंग ऋषी अरण्यातून आले, पाहतायत आपल्या पित्याची कोणी निर्भत्सना केली. ज्याने निर्भत्सना केली असेल त्याचा सातव्या दिवशी सर्पदंशाने मृत्यू होईल. शाप दिला. भयानक घोर शापवाणी ऐकल्यानंतर ऋषी समाधी अवस्थेतून बाहेर आले. पुत्रा, क्रोधायमान दिसतोस काय? आणि कोण उद्दंड या ठिकाणी आला आणि त्याने आपली निर्भत्सना केली, हा मेलेला सर्प आपल्या गळ्यात अडकवला होता, म्हणून मी त्याला शाप दिला. ऋषीने पाहिलं, बाळ तू चूक केलीस. तो राजा परीक्षित होता, तहानेने व्याकुळ झाला होता, म्हणून त्याच्याकडून कलीने हे घडवलं. हे बरं नाही, तू शाप मागे घे, मागे घेऊ शकत नाही, मग जाऊन तरी सांग की सातव्या दिवशी सर्पदंशाने तुमचा मृत्यू होणार आहे. ते कळल्यावर परीक्षितेने राज्याचा त्याग केला, गंगा किनारी गेला आणि या मृत्यूच्या पलीकडे कसं जातं याचं चिंतन करू लागला. शुकाचार्य प्राप्त झाले, त्याच 7 दिवसात श्रीमद भागवत सांगितलं आणि परीक्षितीचा उद्धार केला. मी कशा करता सांगितले, परीक्षिती राजा आईच्या उदरात असताना त्याला देवाने दर्शन दिलेलं आहे. आईच्या उदरात असताना, गर्भात असताना देवाने दर्शन दिलेलं आहे. म्हणून ज्याने उदरात असताना मला दर्शन दिलं तो कुठे आहे? जन्म झाल्यानंतर इकडे तिकडे तो पाहू लागला, म्हणून त्याचं नाव परीक्षिती ठेवण्यात आलं. परी आसमंतात ईक्षती इति परीक्षिती. परी हा उपसर्ग आहे, ईक्षा हा धातू आहे. जिकडे तिकडे तो त्याला पाहू लागला, गर्भात मला कोणी दर्शन दिलं होतं, तो कुठे आहे, तो कुठे आहे, तो कुठे आहे, त्याला जिकडे तिकडे पाहतो, म्हणून नाव परीक्षिती पडलं. माझा मुद्दा आपल्या लक्षात आला असेल. आईच्या उदरात असताना भगवान ज्याला दर्शन देत आहेत, पण त्यालाच कलीने कसं दूषित केलं आणि त्याच्याकडून पाप घडवलं.
असा कली भयानक पाप घडवणार आहे आणि भयानक होणार पाप घालवण्याकरता कलियुगात एकच प्रभावी साधन येते म्हणजे नामचिंतन. अन्य कोणतंच साधन कलियुगात उपयोगाचं नाही. इतर साधन पाप सर्वस्वी घालवतील असं नाही. सर्व पाप घालवण्याची क्षमता इतर साधनात नाही.